नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला, एस एम नेटवर्क प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
इचलकरंजी जवाहरनगर फकीरमळा चौक येथे ब्रदर्स सेवा फाउंडेशनच्या बोर्डाचे अनावरण मान्यवरांच्या हस्ते संपन्न. इचलकरंजी जवाहरनगर फकीरमळा येथील फकीरमळा चौक येथे गेले एक वर्षापासून ब्रदर्स सेवा फाउंडेशनच्या माध्यमातून समाजोपयोगी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत असते. त्यामध्ये गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप, समाजातील विधवा व गरजू निराधार महिलांना व नागरिकांना मोफत रेशन वाटप, गृहोपयोगी साहित्य वाटप व समाजातील सर्व धर्मातील रुग्णांना आर्थिक मदत, समाजातील निराधार व्यक्तींना आधार देण्याचे कार्य फाउंडेशनच्या माध्यमातून करण्यात येत असते. या अनुषंगाने आज दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी इचलकरंजी जवाहरनगर फकीरमळा चौक येथे ब्रदर्स सेवा फाउंडेशनच्या बोर्डाचे अनावरण हातकणंगले तालुका पंचायत समितीच्या माजी सभापती महेश पाटील, ब्रदर्स सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष जावेद आदम फकीर, सलीम आदम फकीर, उपाध्यक्ष ब्रदर्स सेवा फाउंडेशन, फाउंडेशनचे मार्गदर्शक नजीर फकीर, माजी नगरसेवक राजू बोंद्रे, इचलकरंजी भाजपा शहराध्यक्ष शशिकांत मोहिते, मौलाना मुजीबुल्ला कासमी यांच्या हस्ते श्रीफळ वाढून करण्यात आले. या प्रसंगी मान्यवरांनी आपले मनोगतही व्यक्त केले. ब्रदर्स सेवा फाउंडेशनचे कार्य कौतुकास्पद आहे असे प्रतिपादन शशिकांत मोहिते यांनी केले. तर सामाजिक बांधिलकी ठेवण्याचे कार्य ब्रदर्स सेवा फाउंडेशनच्या माध्यमातून होत असते असे बोलताना राजू बोंद्रे म्हणाले. या प्रसंगी ब्रदर्स सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष जावेद आदम फकीर यांनी आम्ही ब्रदर्स सेवा फाउंडेशनच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम राबवत आहोत व सर्व धर्मातील व्यक्तींना फाउंडेशनच्या माध्यमातून कायमस्वरूपी मदत करू अशी गवाही दिली. या प्रसंगी सलीम आदम फकीर, उपाध्यक्ष ब्रदर्स सेवा फाउंडेशन व सचिव गौस मौला फकीर यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. सदर फकीरमाळा चौक ब्रदर्स सेवा फाउंडेशनच्या करिता विशेष मार्गदर्शन व सहकार्य नजीर इसाक फकीर, कलंदर मोहम्मद फकीर, सिकंदर फकीर, हाफिज फकीर, इम्रान मुजावर, नासिर फकीर, आसिफ मुजावर, सलमान सय्यद, साबिर मोमीन, जाफर फकीर, बादशाह फकीर, दीपक पाटील, शहाबाज कुकेरी, टिपू पाथरवट यांचे लाभले. सदर कार्यक्रम यशस्वी पार करण्याकरता फकीरमाळा जवाहरनगर ब्रदर्स सेवा फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा.